अखेर शहापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे बंडखोर उमेदवार अविनाश शिंगे यांची माघार, महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांना जाहीर पाठिंबा. एकशे पस्तीस शहापूर विधानसभा मतदारसंघात पंचरंगी निवडणूक होणार असे चित्र सुरुवातीला दिसत होते. यात महायुतीमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे दौलत दरोडा, महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पांडुरंग बरोरा, तर जिजाऊ संघटनेच्या रंजना उघडा, मनसेचे हरिश्चंद्र खंडवी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे बंडखोर उमेदवार युवा नेतृत्व अविनाश शिंगे यांचा समावेश होता. परंतु या निवडणुकीमधून अचानक युवा चेहरा असलेले अविनाश शिंगे यांनी माघार घेतल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. शिंगे यांना संपूर्ण शहापूर विधानसभा मतदारसंघात मतदारांचा पाठिंबा दिवसागणिक वाढत होता. युवकांमध्ये देखील त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणावर होता. प्रचारात देखील त्यांनी आघाडी घेतली होती. शहापूरची जनता त्यांना आजी माजी आमदारांना तिसरा पर्याय म्हणून पाहत असताना अविनाश शिंगे यांनी महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कल्याण पश्चिमचे उमेदवार सचिन बासरे व भिवंडी ग्रामीणचे उमेदवार महादेव घाटाळ यांना त्यांच्या बंडखोरीमुळे त्रास होऊ नये म्हणून वरिष्ठांच्या आदेशाचे पालन करून शहापूर विधानसभेतील उमेदवारी मागे घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांना पाठिंबा जाहीर केला आहे.
थांब ना जरा एक मिनिट. हां, बोल.
जय महाराष्ट्र. मी सर्व मतदार राजांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला मनापासून भरभरून प्रेम दिलं. मी हा उमेदवारी अर्ज शिवसेनेचं अस्तित्व टिकवण्यासाठी दाखल केला होता, परंतु आपल्या सोबतच्या लगतच्याच विधानसभेमध्ये आपले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार महादेवजी घाटाळ साहेब तसेच कल्याण पश्चिमचे उमेदवार सचिनजी बासरे साहेब यांना निवडणूक जिंक जिंकण्यासाठी कुठेतरी अडचण निर्माण झाली होती. तसेच आपल्या मित्रपक्षांनी हा पवित्रा घेतला होता. आपल्या मित्रपक्षांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी मी ही उमेदवारी माघार घेत आहे आणि आपल्या उद्धव साहेबांना कोणत्याही प्रकारची मुख्यमंत्री होण्यासाठी अडचण निर्माण होऊ नये यासाठी मी या निवडणुकीतून माघार घेत आहे. तसेच मी सर्व मतदार राजांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या शहापूर विधानसभेचे आपले महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंगजी बरोरा साहेब यांना मी सर्व जनतेला आवाहन करतो की यांना भरभरून तुतारी वाजवणाऱ्या माणसावर बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजय करा असं मी सर्व शहापूरकर जनतेला आवाहन करतो. जय महाराष्ट्र.
शहापूर विधानसभा निवडणुकीत अविनाशजी शिंगे यांनी जो आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता, आज महाविकास आघाडीसाठी
हॅलो.
आणि ही निवडणूक एकमताने लढली जावी यासाठी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज जरी मागे घेता आला नाही, परंतु आज पाठिंबा दर्शवण्यासाठी त्यांनी जे आपलं मत व्यक्त केलं, मी खरोखरच त्याचं अभिनंदन देखील करतोय, आभार देखील मानतोय.
मी बालाजी ऑफिसला आहे, पाच मिनटात तुमच्या इथून आणि परिवार हॉटेल येतो. परि परिवार हॉटेल येतो. त्यांचा अडचण येतो मी ऑफिस त्याचा अजून चालू आहे.
आणि हे सगळं करताना शिवसेनेचे तालुका प्रमुख बाळा धानके साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विश्वासजी तळेसाहेब, साईनाथजी तारेसाहेब, सोन्याभाऊ पाटील या सगळ्या वरिष्ठांनी एक मध्यस्थी करून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा महाविकास आघाडीसाठी पोषक असं वातावरण कशा प्रकारे निर्माण होईल अशा प्रकारचा एक हेतू किंवा उद्देश बघून त्यांनी आज अविनाशजी शिंगे यांची समजूत देखील काढली आणि त्यांनी आज समर्थन देखील दिलेलं आहे.
ठीक आहे, थांबा तिथे. थांबा तिथे.
पुन्हा एकदा मी सगळ्यांचेच आभार व्यक्त करतोय आणि सगळ्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे जेही उमेदवार असतील त्या उमेदवारांना आपल्या आपण सगळ्यांनी भरभरून मतदान करावं, जेणेकरून या महाराष्ट्रावर पुन्हा एकदा महाविकास आघाडीची सत्ता यावी अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद.